मित्रांनो, तुम्ही टायटल बघितलं असेल किंवा थंबनेल बघितला असेल. आजचा आपला टॉपिक आहे Hugging Face. आता एक्झॅक्टली काय आहे हे Hugging Face बऱ्याच जणांना कदाचित माहिती असेल आणि खूप सारी मंडळी अशी असेल की ज्यांना Hugging Face अजून माहितीच नाहीये. तुम्ही जर तुमचा AI journey सुरू केला असेल किंवा करणार असाल तर Hugging Face तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. काय आहे हा नेमका Hugging Face आपल्याला थोडक्यात आज समजून घ्यायचा आहे. बघा, आता तुम्ही जर सॉफ्टवेअर डेव्हलप करणारे असाल, तुम्ही सॉफ्टवेअर बनवत असाल तर तुम्हाला GitHub माहिती असेल. ठीक आहे. आता हा GitHub काय आहे? सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये हा GitHub खूप प्रमाणामध्ये वापरला जातो. समजा मी आणि माझे एक 4 लोकांची अशी टीम आहे. मी एक सॉफ्टवेअर डेव्हलप करायला घेतलंय आणि ते आम्ही 4 लोक मिळून डेव्हलप करणार आहोत आणि आम्ही चारही लोक 4 वेगवेगळ्या लोकेशनला काम करतो. आता मी त्या सॉफ्टवेअरचा काही पार्ट तयार केला आणि तो माझ्या उर्वरित पार्ट माझ्या बाकीच्या टीमला पूर्ण करायचा आहे. मी काय करतो, मी GitHub वापरतो. मी काय करतो बघा, मी जेवढं सॉफ्टवेअरचा पार्ट तयार केला तेवढा मी GitHubवर पुश करतो. तिथे एक मी अकाउंट बनवतो आणि त्याच्यावर माझा जो कोड आहे तो मी पुश करून ठेवतो आणि त्याची लिंक जी आहे ती माझ्या टीम मेंबरला मी शेअर करतो. माझा जो टीम मेंबर असेल दुसरा, तो त्या लिंकद्वारे पुन्हा त्या GitHubवर जातो. मी पुश केलेला कोड तो तिथे पुल करतो, म्हणजे डाउनलोड करतो. तो उर्वरित काम त्याच्यावर करतो. त्याने केलेलं जेवढं काम असेल तेवढं तो पुन्हा पुश करतो, त्या GitHubवर ठेवतो. तिसरा जो कोण मेंबर असेल तो परत त्याच्यातून ते डाउनलोड करतो, उर्वरित काम तो करतो, पुश करतो. म्हणजे आपल्याला हा GitHub जो आहे तो सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये खूप उपयुक्त ठरतो आणि जवळपास सगळे सॉफ्टवेअर डेव्हलपर GitHub वापरतात. म्हणजे तुम्ही सॉफ्टवेअर इंजिनियर आहात आणि तुम्हाला GitHub माहिती नसेल तर मग आश्चर्याची गोष्ट होईल. म्हणजे समोरचा व्यक्ती तुमच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघेल की तुला GitHub माहिती नाही, मग तू कसं काय सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मग अगदी तशाच प्रकारचा हा एक प्लॅटफॉर्म आहे Hugging Face. तुम्ही AI developer असाल किंवा AI चे युजर असाल, Hugging Face काय आहे हे तुम्हाला माहितीच असलं पाहिजे. आता ज्यांना अजून हे लक्षात आलं नसेल त्यांच्यासाठी मी अजून एक एक्झाम्पल देतो. आपण YouTubeच्या व्हिडिओ बघत असतो. YouTubeवर वेगवेगळ्या लोकांनी चॅनल तयार केले, जसं आपलं हे Coding Katta channel आहे. Coding Katta चॅनलवर मी वेगवेगळ्या व्हिडिओ अपलोड करतो आणि तुम्ही तुमच्या जागेवरून, तुम्ही जिथे कुठे असाल तिथून माझ्या त्या व्हिडिओ तुम्ही बघतात. अगदी सेम याच पद्धतीचा हा Hugging Face आहे. म्हणजे जसं YouTubeवर वेगवेगळे लोक चॅनल बनवतात आणि आपले व्हिडिओ ठेवतात आणि जगभरातले लोक त्या व्हिडिओ बघतात, अगदी तशाच प्रकारे हा Hugging Face एक प्लॅटफॉर्म आहे ऑनलाईन, थोडक्यात एक वेबसाईट आहे आणि त्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही तुमचं एक अकाउंट तयार करतात. तुम्ही बनवलेले टूल्स तिथे ठेवतात. तुम्ही युजर असाल तरी तुम्ही तिथे अकाउंट तयार करा आणि तिथे लोकांनी ठेवलेले टूल्स तुम्ही टेस्ट करून बघा. त्याच्यातले वेगवेगळे टूल्स तुम्हाला वेगवेगळ्या आयडिया जनरेट करून देतात. म्हणजे समजा मी AI developer असेल आणि मला एखादा AI tool develop करायचं आहे, पण मला सुचत नाही मी नेमकं काय करावं. मग मी काय करेल, Hugging Faceवर जाईल आणि तिथे ठेवलेले वेगवेगळे टूल्स, त्यांना Spaces असं म्हणतात, ते वेगवेगळे टूल्स मी टेस्ट करून बघेल, ट्राय करून बघेल, तिथून मला बऱ्याचशा आयडिया मिळतील आणि मग मी माझं टूल डेव्हलप करायला घेईल. ओके, आता दुसरी गोष्ट, मी जेव्हा AI application किंवा AI tool बनवायचा विचार करतो तेव्हा मला AIचा API जो आहे तो लागतो. मग हा कुठे मिळेल? अर्थातच Hugging Faceवर इतके सारे मॉडेल्स आहेत, काही मॉडेल्स त्यातले ओपन सोर्स आहेत आणि त्याचा API तिथून आपल्याला घेऊन वापरता येऊ शकतो. म्हणजे तुम्ही उद्या AIचे डेव्हलपर होणार असाल तर हा Hugging Face platform तुमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे किंवा खूप उपयुक्त आहे. तुम्ही AIचे युजर असाल तर इथे ठेवलेल्या Spaces लोकांनी खूप सारे टूल्स बनवून ठेवलेले आहेत. सगळे टूल तुम्हाला माहिती नाही आहेत. तुम्ही Coding Katta सारख्या चॅनल्सवर जाऊन एखाद दुसरं टूल बघतात, पण तुम्हाला असे किती टूल आहेत अजून, कोणते कोणते टूल काय काय कामं करू शकतात, याचं जर प्रॉपर स्टोरेज असेल म्हणजे तुम्हाला शोधायला सोपं जाऊ शकतं. जसं मी तुम्हाला सांगतो की समजा तुम्हाला असं टूल शोधायचं आहे की जे टेक्स्ट पासून इमेज जनरेट करून देईल, मग तुम्हाला माहीत असलेले 2-4 नावं असतील तर तुम्ही तेवढेच फक्त ट्राय करतात. पण तुम्ही जर Hugging Faceवर गेलात आणि तिथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला टेक्स्ट टू इमेज तयार करून देणारं असं सर्च करता येईल आणि हजारो टूल्स तिथे तुम्हाला सापडतील. तुम्ही तिथे ट्राय करू शकता, टेस्ट करू शकतात. त्यातले काही तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट यूज करू पण शकतात आणि काही पेड असतील तर तुम्ही परचेस पण करू शकतात. मग आता हे टूल्स तिथे कॅटेगरी वाईज ठेवलेले आहेत. तुम्हाला ज्या गोष्टीचं काम करायचं असेल तुम्ही सर्च करा, त्याचं करस्पॉन्डिंग टूल तुम्हाला तिथे सापडेल, ते तुम्ही टेस्ट करा, वापरा. दुसरा, तुम्ही डेव्हलपर असाल आणि तुम्हाला एखाद्या पर्टिक्युलर टाईपचा टूल बनवायचं आहे, समजा तुम्हाला टेक्स्ट टू इमेज तयार करणारं टूल तयार करायचं आहे, मग ते तुम्ही बनवण्यासाठी तिथे जे ऑलरेडी टूल्स पडलेले आहेत ते तुम्ही free of cost, open source जर असेल तर ते तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट डाउनलोड करून घ्या आणि तेच तुम्ही मॉडिफाय करा आणि तुमच्या पद्धतीने पुन्हा डेव्हलप करा. म्हणजे जे डेव्हलपर्स असतील त्यांना बऱ्याचशा गोष्टी तिथे सापडतील, जे युजर्स असतील त्यांना देखील नवीन नवीन गोष्टी तिथे सापडतील की AI कुठे कुठे आपल्याला वापरता येऊ शकतो. म्हणून मी म्हटलं की Hugging Face हा AI डेव्हलपरसाठी आणि त्याचबरोबर AI युजरसाठी दोघांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. चला आता आपण डिटेलमध्ये समजून घेऊ हा Hugging Face platform कसा आहे, कसा वापरायचा, त्याच्यात काय काय गोष्टी असतात आणि मग तुम्ही आजपासून सुरुवात करा Hugging Face वापरायला. आणि जर आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला काही शिकायला मिळालं तर मग या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांमध्ये हे या व्हिडिओ शेअर करा. आपल्या मराठी भाषेमध्ये हे एकमेव चॅनल आहे Coding Katta, जे AIचं नॉलेज ह्या लेव्हलपर्यंत देत आहे, जे तुम्ही एक्सप्लोअर पण म्हणजे इमॅजिन पण नाही करू शकत आहे. बऱ्याच जणांना आपलं हे चॅनल खूप आवडतंय, त्यांच्या कमेंट्स मला मिळत आहेत. मी अर्थातच त्या कमेंट्स ऐकून वाचून मोटिवेट होतोय आणि मला देखील उत्साह आला आहे की आपण नवीन नवीन गोष्टी या चॅनलवर टाकत राहू आणि आपल्या मराठी माणसांसाठी हे काम पुढे कंटिन्यू करत राहू. तुमचं सहकार्य माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. आतापर्यंत आपला Coding Kattaचा प्रवास खूप छान आहे, सगळ्यांनी खूप छान सहकार्य मला केलंय.
आपले सबस्क्रायबर्स भरपूर आता झालेले आहेत, व्ह्युअर्स आपले चांगले आहेत आणि तुमचा प्रतिसाद मला तो नेहमी मिळतच असतो तुमच्या कमेंट्समधून. तो सतत असाच ठेवा, तुमचं प्रेम राहू द्या. आणि चला आता आपण डिटेल समजून घेऊयात Hugging Face म्हणजे काय. चला आपण आता डिटेलमध्ये समजून घेऊ Hugging Face म्हणजे काय आहे आणि कशा पद्धतीने ते आपल्याला युजफुल आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात what is Hugging Face. Hugging Face is a website and platform where people share and use AI models, just like how YouTube is for videos or GitHub is for code. जसं मी तुम्हाला सांगितलं की Hugging Face एक वेबसाईट आहे किंवा एक प्लॅटफॉर्म आहे जो अनेक लोकांना AI models वापरायला, यूज करायला, शेअर करायला मदत करतो. कसा आहे हा? जसा YouTube platform आहे किंवा जसा GitHub आहे, मी तुम्हाला जे एक्सप्लेन करून सांगितलं त्या पद्धतीने. It is a community for artificial intelligence developers, researchers and learners who want to use, build or experiment with AI models like ChatGPT, image generators, voice models, etc. म्हणजे ही एक कम्युनिटी प्लॅटफॉर्म आहे. हा जगभरातले लोक हा प्लॅटफॉर्म वापरतात आणि अनेक लोकांचं याच्यामध्ये योगदान आहे. म्हणजे तुम्ही जसं LinkedIn आहे किंवा इवन आपला Facebook आहे, जसे आपण सोशल मीडियावर अनेक लोक ग्रुप तयार करतात, एका कॅटेगरीतले लोकांचा एक ग्रुप असतो आणि त्या ग्रुपमधून ते एकमेकाला मदत करत असतात, जसे फोरम असतात वेगवेगळ्या प्रकारचे, बिलकुल तशाच प्रकारची ही कम्युनिटी आहे. तुम्ही जेव्हा Hugging Face join करतात, तुमचं अकाउंट तयार करतात, त्यावेळेला तुम्ही वेगवेगळ्या कम्युनिटीचे मेंबर्स बनू शकतात. तुम्ही वेगवेगळ्या लोकांना फॉलो करतात आणि मग तिथे बऱ्याचशा गोष्टींवर चर्चा होत असतात. अनेक लोक अनेक गोष्टी शेअर करतात आणि इथून खऱ्या अर्थाने आपला AIचा जो नॉलेज आहे तो काय म्हणू आपण की अपडेट होत असतो. बऱ्याच गोष्टी इथून कळत असतात. तुमची एक कम्युनिटी तयार होते जगभरातल्या लोकांची आणि तुम्ही एकमेकाबरोबर कम्युनिकेशन करून वेगवेगळ्या मॉडेल्सवर काम करू शकतात, एक्सपेरिमेंट करू शकतात, रिसर्च करू शकतात. तर अतिशय महत्त्वाचा असा हा प्लॅटफॉर्म आहे. आता हा नेमका काम कसा करतो ते आपण बघूया. How it works. Imagine you want to use AI model that can do something. समजा तुम्ही असं इमॅजिन करा की तुम्ही एक AI model develop करताय आणि ते मॉडेल काय करेल. समजा तुमचं मॉडेल ट्रान्सलेट करतंय इंग्लिश टू मराठी, किंवा तुम्हाला इमेज जनरेट करायची आहे फ्रॉम the text, टेक्स्टपासून इमेज बनवायची आहे. तुम्ही असं काहीतरी इमॅजिन करा की आपल्याला असं काहीतरी बनवायचं आहे, किंवा एखादा मोठा आर्टिकल तुम्हाला समराईज करायचं आहे, समराईज लॉंग आर्टिकल्स, किंवा तुम्हाला व्हॉइसमधून इमोशन्स डिटेक्ट करायचे की त्याच्या आवाजावरून ओळखायचं की हा व्यक्ती दुःखी आहे, आनंदी आहे, अँग्री आहे, काय आहे, म्हणजे त्याच्या आवाजावरून तुमचा त्याचे इमोशन्स ओळखायचे. काही पण तुम्ही इमॅजिन करा की अशा काहीतरी कामं तुम्हाला करायची आहेत. मग हे सगळं करण्यासाठी तुम्ही काय करा, तुम्ही Hugging Faceवर जा, सर्च करा, याच्यासाठीचे टूल्स तुम्हाला तिथे ऑलरेडी सापडतील. त्यातलं एखादं जे तुम्हाला आवडलं ते तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि ते तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये यूज करा. म्हणजे रेडीमेड बनवून ठेवलेल्या बऱ्याचशा टूल्सचा उपयोग तुम्हाला तुमच्या टूल्स बनवण्यासाठी करता येऊ शकतो. आता मी हे चार मुद्दे मांडले, असे तुम्ही असंख्य गोष्टी इमॅजिन करा आणि तिथे सगळं सापडेल तुम्हाला आणि ते तुम्ही ॲप्लिकेशन डेव्हलपमेंटमध्ये यूज करू शकता. आता याचे मेन पार्ट काय काय आहेत बघा. तुम्ही Hugging Faceवर जेव्हा जाता तेव्हा Hugging Faceमध्ये मॉडेल्स असतात. म्हणजे काय बघा, readymade AI brains train for specific task. इथे ऑलरेडी बनवून ठेवलेले मॉडेल्स आहेत, जसं ChatGPT आहे, BERT आहे, विस्पर आहे, भरपूर भरपूर आहेत ते, स्टेबल डिफ्युजन आहे, खूप सारे म्हणजे लाखोने मॉडेल्स इथे पडलेले आहेत. आणि हे मॉडेल्स ऑलरेडी ट्रेन मॉडेल आहेत आणि हे तुम्ही तुमच्या डेव्हलपमेंट पर्पजसाठी यूज करू शकतात. रेडीमेड AI brains ज्यांना आपण म्हणू शकतो. इथे डेटा सेट्स आहेत पडलेले. आता हे डेटा सेट काय असतात बघा. Data set is collection of data use to train or test AI models. आपलं एखादं AI model जर आपल्याला ट्रेन करायचं असेल, त्याला ट्रेनिंग द्यायची असेल तर आपल्याकडे डेटा पाहिजे. इथे असे खूप सारे डेटा सेट्स आहेत Hugging Faceमध्ये जे तुम्ही तुमच्या AI मॉडेल्सला ट्रेन करण्यासाठी वापरू शकता. जसं मग विकिपीडियाचा डेटा आहे, इमेज सेट्स आहेत, टेक्स्ट आहे वेगवेगळ्या प्रकारचे, भरपूर सारा डेटा सेट इथे आहे आणि जो तुम्ही डाउनलोड करून तुमच्या AI मॉडेल्सला ट्रेन करण्यासाठी वापरू शकता. कारण मेन गोष्ट काय आहे, कुठलाही AI model जे काम करतं ते त्याच्याकडे अवेलेबल असलेल्या डेटावर काम करत असतं. मग आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रातला वेगवेगळा डेटा हवा आहे, तो कुठे मिळेल, तो तुम्हाला इथे सापडून जाईल. तिसरा आहे Spaces. आता Spaces म्हणजे काय असतात बघा. Small AI apps or demos build by community, you can try them directly in your browser. म्हणजे आता इथे जी कम्युनिटी आहे, तुमच्यासारखे अनेक लोक जे Hugging Faceवर जॉईन आहेत, त्यांनी बनवलेले छोटे मोठे AI models म्हणजे ॲप्स तिथे ठेवलेले असतात, त्यांना Spaces असं म्हणतात. लाखोने Spaces इथे पडलेले आहेत, आता आपण बघणार आहोत. आणि मग त्यातली कुठलीही स्पेस तुम्ही ओपन करू शकता, ट्रेस करू शकता, ट्राय करू शकता. तिथून बऱ्याचशा आयडिया आपल्याला मिळतात की अरे वा, हे असंही करता येतं आपल्याला, म्हणजे आणि मग त्या गोष्टी तुम्हाला डेव्हलप करायला सोप्या जातात. तिथे बनवलेले ओपन सोर्स ॲप्स जे आहेत, मॉडेल्स जे आहेत, ते तुम्ही डाउनलोड करा, तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही ते यूज करू शकता. तर असे अनेक छोटे मोठे ॲप्स तिथे बनवून ठेवलेले आहेत, ते तुम्ही बघू शकतात, टेस्ट करू शकतात. जसं की टेक्स्ट इमेज जनरेटर आहे, व्हॉइस क्लोनिंग डेमोज आहेत, भरपूर आहेत त्या ठिकाणी. आणि चौथा महत्त्वाचा म्हणजे ट्रान्सफॉर्मर्स लायब्ररी.
ही काय आहे बघा, a Python library that allows developers to use these models in their code. पायथनचे जे डेव्हलपर आहेत, पायथनमध्ये जे लोक ॲप्लिकेशन्स डेव्हलप करतात त्यांच्यासाठी खूप साऱ्या लायब्ररीज या ठिकाणी बनवून ठेवलेल्या आहेत, ज्या तुम्ही इथून यूज करू शकता तुमच्या कोडमध्ये. मग त्याच्यामध्ये तुम्ही पायथनमध्ये एखादा AI app तयार करणार असाल तर त्याचे काही फीचर्स तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात. तर हे झाले Hugging Faceचे मेन पार्ट्स जे आपल्याला आता बघायचे आहेत. आता आपण Hugging Face प्लॅटफॉर्मवर जाऊयात आणि बघूयात मॉडेल्स कसे असतात, डेटा सेट्स काय आहेत, स्पेसेस कशा असतात, हे सगळं आपण तिथे एक्सप्लोअर करून बघूयात. बघा, आता Hugging Face platform जो आहे तो सुरू करण्यासाठी तुम्ही huggingface.co ही वेबसाईट आहे, याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. तुम्ही डायरेक्ट त्या लिंकला क्लिक करा, मग तुम्ही इथे येऊन जाणार. इथे तुम्ही साइन अप करा, तुमचं ऑलरेडी अकाउंट असेल तर तुम्ही लॉग इन करा. साइन अप करताना तुमचं जीमेल अकाउंट असेल तर तुम्ही त्याच्या थ्रू साइन अप करू शकतात. तुम्ही थोडं हे पहिलं पेज आहे हे एक्सप्लोअर करून बघा, याच्यात बऱ्याचशा गोष्टी दिल्या आहेत की मॉडेल्स काय असतात, स्पेसेस काय असतात, डेटा सेट्स कुठले आहेत वगैरे, बरंचसं तुम्ही या ठिकाणी बघू शकता. म्हणजे एक बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला या पहिल्या पेजवर जे आहे ती मिळून जाईल. हे तुम्ही निवांत वेळ काढून थोडंसं वाचा, बघा, तुम्हाला आयडिया येऊन जाईल बऱ्यापैकी. आता माझं ऑलरेडी अकाउंट आहे, मी लॉग इन करतो. लॉग इन केल्यानंतर मग मी या पेजवर आलो, मी सक्सेसफुली लॉग इन करून आता इथे आलो. आता Hugging Face log in केल्यानंतर तुम्हाला हे पेज दिसेल. याच्यात लेफ्ट साईडला बघा, इथे माझा जो युजर आहे, तुम्ही फर्स्ट टाइम जेव्हा इथे साइन अप करतात तेव्हा तुमची काही बेसिक माहिती तो विचारतो, तुमचा युजर नेम वगैरे काय द्यायचा वगैरे, सिम्पल फॉर्म असतो तो तुम्ही भरून त्याच्यामध्ये येतात. तसं मी इथे Coding Katta हे माझ्या युजरचं नाव दिलं आहे, ते इथे वरती दिसतंय. माझा प्रोफाईल मी इथून एडिट करू शकतो, मला काही आलेले मॅसेजेस इनबॉक्समध्ये दिसतील, सेटिंग ऑप्शन आहे, बिलिंग ऑप्शन आहे, याचं पेड अकाउंट पण असतं, आपण सध्या फ्री अकाउंटवर काम करतो आहोत या ठिकाणी. ठीक आहे, तुम्ही तुमचं स्वतःचं एखादं ऑर्गनायझेशन असेल तर ते क्रिएट करू शकतात, म्हणजे तुम्हाला तुमचे डेव्हलप केलेले मॉडेल्स याच्यावर ठेवता येऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर गेटिंग स्टार्टेड रिसोर्सेस, म्हणजे तुम्हाला आता हे वापरायचं कसं किंवा काय त्याच्याबद्दलचं जे डॉक्युमेंटेशन आहे ते इथे तुम्हाला दिलंय. गेटिंग स्टार्टेडमध्ये तुम्ही बघू शकता की तुम्हाला खूप साऱ्या गोष्टींची माहिती त्याच्यात दिलेली असेल की तुम्ही कशा पद्धतीने सुरुवात करायची आहे. खूप सारे डॉक्युमेंटेशन्स या ठिकाणी त्यांनी ऑलरेडी देऊन ठेवलेले आहेत आणि ते देखील तुम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारे वापरू शकता. आता सध्या मार्केटमध्ये लेटेस्ट जे काही मॉडेल्स येतात ते तुम्हाला या ठिकाणी Hugging Faceवर लगेच अवेलेबल झालेले दिसतात. ओके, तर बघा आता Hugging Faceचं हे पूर्ण डॉक्युमेंटेशन आहे. खूप वेळ लागू शकतो याला. आता मी व्हिडिओ खूप मोठी होईल म्हणून सगळ्या गोष्टी सांगत नाही, मी आजचं बेसिक कोर नॉलेज फक्त द्यायचा प्रयत्न करतोय. तुम्ही डिटेलमध्ये जा, तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी लक्षात येतील. तर आता Hugging Faceचे महत्त्वाचे पार्ट्स जे तुम्हाला वरती मी दाखवतोय बघा, याच्यामध्ये मॉडेल्सवर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला Hugging Faceमध्ये जे मॉडेल्स आहेत ते इथे दिसतील बघा. या ठिकाणी बघा हे वेगवेगळे मॉडेल्स तुम्हाला इथे दिसत आहेत.
सध्या चायनाचं एक लेटेस्ट मॉडेल आलेलं आहे झाय म्हणून, आणि हे सध्या रँक करत आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे लोकांनी ते डाउनलोड करून वापरले. आपण त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. खूप सारे मॉडेल्स तुम्हाला इथे दिसतात बघा, क्वेन दिसतंय तुम्हाला, त्याच्यानंतर मायक्रोसॉफ्टचे मॉडेल्स आहेत या ठिकाणी बघा, खूप सारे मॉडेल्स आहेत. किती मॉडेल्स आहेत आता मी स्क्रोल करायला गेलो तर खूप वेळ लागेल. इथे दिसतंय बघा 21,44,983 मॉडेल्स आहेत, मोठा आकडा आहे. तुम्ही इथे मॉडेलला शोधू शकता, त्याच्या नावावरून सर्च करू शकतात. इथे तुम्ही सर्च करा, म्हणजे हा फिल्टर आहे आणि तुम्हाला हवं असलेलं मॉडेल इथे सापडून जाईल. खूप सारे मॉडेल्स आहेत, 21,44,000 म्हणजे खूप मोठा आकडा आहे. एवढे मॉडेल्स इथे आहेत आणि हे मॉडेल्स तुम्ही तुमच्या पर्पजसाठी वापरू शकतात. आता मग या मॉडेलचं नेमकं इथे काय दिलेलं असतं, समजा आता मी तुम्हाला म्हटलं की हे झाय नावाचं जे मॉडेल आहे याच्याबद्दलची माहिती आपल्याला हवी आहे, तुम्ही याच्यावर क्लिक करा फक्त, त्या मॉडेलबद्दलची संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिसते बघा. त्याचे आतापर्यंत किती डाउनलोड्स आहेत इथे तुम्हाला दिसत आहेत, लास्ट मंथमध्ये एवढे डाउनलोड झालेत, त्या मॉडेलमध्ये काय काय आहे दिलेलं सगळं इथे डिटेलमध्ये तुम्हाला दिसतंय बघा. त्या मॉडेलबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचे यूज केसेस असतात वेगवेगळ्या प्रकारचे, त्याचा सध्या मार्केटमध्ये कशा पद्धतीने ते चालतंय, किती नंबरला आहे, कोणत्या ठिकाणी, ते सगळं डिटेल तुम्हाला इथे दिसेल. त्याचे इथे तुम्हाला यूज केसेस दिसतील वेगवेगळ्या प्रकारच्या. इवन त्याचा API वगैरे जो आहे तो तुम्ही इथून घेऊ शकतात बघा. इथे व्ह्यू API code पण तुम्हाला दिसेल, हा API तुम्ही इथून घेऊन यूज करू शकतात. जे ओपन सोर्स आणि फ्री असतात त्यांचा API तुम्ही डायरेक्ट यूज करू शकतात. आता बरेच जणांनी मला अशी पण शंका विचारली की हा API काय असतो. डोंट वरी, तुम्ही Coding Katta जॉईन करून ठेवा. आपल्या पुढच्या काही व्हिडिओजमध्ये आपण AI models बनवायला शिकू आणि तो API कुठलाही असेल तो नेमका कसा यूज केला जातो याविषयी मी तुम्हाला सेपरेट एका व्हिडिओमध्ये सांगेल. तर इथे आपल्याला बरेचसे API जे आहेत ते मिळून जातात बघा. आता कुठलंही मॉडेल तुम्ही सिलेक्ट केलं तर त्या मॉडेलची डिटेल इन्फॉर्मेशन थोडक्यात या ठिकाणी तुम्हाला मिळून जाते. आणि मग असे किती मॉडेल्स आहेत, 21,44,983 आत्ताच्या घडीला आहेत. तुम्ही उद्या बघणार तर हे अजून संख्या वाढलेली असेल. आता हे डेटा सेट्स बघा या ठिकाणी. डेटा सेट्स मी जसं तुम्हाला आता सांगितलं की तुमच्या एखाद्या मॉडेलला ट्रेन करण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा डेटा हवा असतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे डेटा सेट्स तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. किती डेटा सेट आहेत बघा या ठिकाणी, मोठा आकडा आहे, 5,20,000 एवढे डेटा सेट आहेत आणि एकेका डेटा सेटमध्ये हजारो रेकॉर्ड्स असतात, खूप सारा डेटा त्याच्यामध्ये असतो. इथे जर तुम्ही गेला तर समजा आता मी एक्झाम्पल म्हणून हा पहिला डेटा सेट ओपन करतो, एजंट ARK नावाचा हा एक डेटा सेट आहे आणि याच्यात बघा हा डेटा सेट जो आहे तो तुम्हाला साईडला मी इकडे दाखवतोय बघा, आणि तुम्ही याला स्क्रोल केलं तर तुम्हाला इथे दिसेल खूप सारे रेकॉर्ड्स इथे दिसत आहे बघा, खाली 5186 रो इथे दिसत आहेत. म्हणजे हा डेटा आहे थोडक्यात. आणि हा डेटा जो आहे तो तुम्ही यूज करू शकतात तुमच्या मॉडेलला ट्रेन करण्यासाठी. मग त्याचा API तुम्ही इथून घेऊ शकता, त्याला तुम्ही एम्बेड करू शकतात. वेगवेगळे ऑप्शन्स इथे आहेत आणि तुम्हाला हा डेटा सेट जो आहे तो तुमच्या पर्पजसाठी फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही वापरू शकतात. खूप सारे डेटा सेट्स इथे फ्री आहेत, काही पेड देखील असतील, पण आपण फ्री डेटा सेटसुद्धा बऱ्यापैकी यूज करू शकतो. म्हणजे आपल्याला एखादं AI model train करायचं असेल तर त्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागते डेटा, आणि Hugging Faceवर तुम्हाला सगळ्या प्रकारचा डेटा या ठिकाणी सापडतोय. आणि आता महत्त्वाचा म्हणजे Spaces. तुम्ही जर AIचे युजर असाल आणि तुम्ही शोधत असाल की वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळे टूल्स आहेत का, तर तुम्हाला इथे सापडतील. बघा, आता मी स्पेसेसवर क्लिक करतो आणि इथे बघा तुम्हाला नंबर ऑफ Spaces या ठिकाणी दिसत आहेत. याच्या कॅटेगरी आहेत बघा, इमेज जनरेशन Spaces. हे Spaces म्हणजे काय, हे टूल आहेत बघा. जसं आपण आपल्या Coding Kattaवर एक एक टूल शिकतो वेगवेगळे, तसे खूप सारे टूल इथे तुम्हाला दिसत आहेत बघा. हे आता हे टूल तुम्हाला वापरायचे असतील, तुम्हाला शोधायचे असतील तर तुम्हाला इथे त्याच्या कॅटेगरी दिसत आहे बघा. इमेज जनरेशनवर क्लिक केलं तर फक्त इमेज जनरेशन करून देणारे टूल्स तुम्हाला इथे दिसत आहेत. तुम्ही व्हिडिओ जनरेशनवर क्लिक केलं तर व्हिडिओ जनरेट करून देणारे टूल्स तुम्हाला इथे दिसतील. टेक्स्ट जनरेशनमध्ये तुम्हाला टेक्स्ट जनरेशनचे दिसतील. Language translation, speech synthesis, 3D modelling, object detection, text analysis, image editing, code generation. Scroll करा, अजून खूप साऱ्या कॅटेगरी तुम्हाला दिसत आहे बघा. बघा केवढी मोठी लिस्ट आहे बघा. मी सगळं वाचत बसत नाही आहे, तुम्ही स्वतः एकदा व्हिजिट करा या प्लॅटफॉर्मवर, तुमचं अकाउंट बनवून घ्या. आणि किती कॅटेगरी आहेत या ठिकाणी बघा, खूप साऱ्या कॅटेगरीज तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. इथे चॅटबॉट्स एक कॅटेगरी आहे बघा. तुम्ही समजा तुमचा स्वतःचा चॅटबॉट बनवू इच्छिता तर मग इथून तुम्ही काही चॅटबॉट ट्राय करू शकतात वेगवेगळ्या प्रकारचे, आणि ते चॅटबॉट्स कशा पद्धतीने काम करतात इथून तुम्हाला बऱ्यापैकी आयडिया देखील येऊन जाईल. तर खूप सारे बघा चॅटबॉट्सवर मी क्लिक केल्यावर एवढे तुम्हाला दिसत आहे. आपण यातला काही मॉडेल्स जे आहेत ते टेस्ट करून बघूयात. आता सपोज इथे मी एक इमेज जनरेशन ग्रुप घेतो आणि त्याच्यातलं एक इमेज जनरेट करणारा कुठलंही एक मॉडेल आपण या ठिकाणी ट्राय करून बघूयात. ठीक आहे, आता मी कुठलंही एक मॉडेल रँडमली या ठिकाणी घेतो. समजा आपण याच्यातलं हे फ्लक्स 1 जे आहे हे घेऊयात. ठीक आहे, कुठलंही घ्या तुम्ही, जस्ट मी आता याला क्लिक केलं, हे आपल्या ब्राउझरमध्ये ओपन होईल बघा. आता म्हणजे तुम्ही वापरताय आता ते मॉडेल. आणि कुठलंही मॉडेल वापरायचं असेल, कुठलंही टूल वापरायचं असेल तर सोपं आहे. त्याचा हा इंटरफेस दिसतोय बघा. इथे तुम्हाला काही सेटिंग दिलेली असते, काही प्रॉम्प्ट तुम्हाला इथे फक्त टाकायचा आहे आणि तुम्ही इथे त्याच्यावर टेस्ट करू शकतात. ठीक आहे, आता हा फ्लक्स 1चा मॉडेल आहे, मी इथे त्याला प्रॉम्प्ट देतो तुम्हाला कसली इमेज पाहिजे. ठीक आहे, आपण एक इमेज जनरेट करूया तिथे, अ डॉग डॉग.
Eating cookie. एक कुत्रा काहीतरी बिस्किट खातोय, कुकी खातोय, अशी एक इमेज आपण जनरेट करू. मी इथे रन बटनला क्लिक करतो आणि बघा जनरेशन इथे सुरू होईल आणि तो आपल्याला एक कुत्र्याचं चित्र इथे तयार करून देईल, जो बिस्किट खाताना आपल्याला दिसेल. बघूयात आपण आता त्याची ॲक्युरसी. आता हे जे मॉडेल तुम्ही यूज करताय बघा, त्याने ती इमेज एकदम परफेक्ट आपल्याला तयार करून दिली. बघा या ठिकाणी एक कुत्रा आहे आणि तो कुकी खातोय. तुम्ही ही इमेज डाउनलोड करू शकता, शेअर करू शकता, बाकी जसं आपण इतर मॉडेलवर करतो. आता याच्यामध्ये तुम्ही अजून काय काय करू शकता, तिथे एक्झाम्पल दिले बघा त्याने. तुम्ही याच्यावर क्लिक करा डायरेक्ट आणि तो तुम्हाला सजेशन देतोय. आता याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा API use केलेला आहे वगैरे सगळं सगळं डिटेल तुम्हाला इथे मिळून जाईल. कुठलं मॉडेल तुम्ही यूज केलेलं आहे, ठीक आहे. तुम्ही नॉन कमर्शियल लायसन्स याचं तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिसतात. तुम्ही वेगवेगळे मॉडेल इथे ट्राय करा, म्हणजे टेस्टिंग पर्पजसाठी तुम्हाला इथे सगळं काही दिलेलं आहे. जसं मी इमेज जनरेशनचे एवढे टूल तुम्हाला दाखवतोय, खूप सारे टूल आहेत, तुम्ही इथून वापरू शकता. आता हे व्हिडिओ जनरेशन टूल्स तुम्हाला दिलेले आहेत. तुम्ही याच्यातलं कुठलंही टूल घ्या, ट्राय करा वेगवेगळ्या प्रकारे. टेक्स्ट जनरेशन टूल आहे दिलेले, इथून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे टेक्स्ट जनरेट करून बघा. लँग्वेज ट्रान्सलेशन आहे, तुम्हाला एका लँग्वेजमधलं टेक्स्ट दुसऱ्या लँग्वेजमध्ये ट्रान्सलेट करता येऊ शकतं. आता तुम्ही एक्सप्लोअर करा याला, खूप सारे या ठिकाणी Spaces दिसत आहे. म्हणजे तुमच्याकडे एक चांगला वेळ असेल, तुम्ही युटिलाइज करा आणि तो वेळ तुम्ही याच्यावर घालवा. भरपूर सारे मॉडेल्स इथे तुम्हाला टेस्ट करायला दिलेले आहेत. बघा खूप साऱ्या गोष्टी याच्यावर आपल्याला करता येऊ शकतात. काही कोड जनरेशन मॉडेल्स देखील आहेत जे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्लिकेशन डेव्हलप करायला वापरता येऊ शकतात. आता आपली व्हिडिओ खूप मोठी होईल, मी जास्त डिटेल जात नाही, तुम्ही ट्राय करा स्वतः. तर तीन गोष्टी याच्यावर आपण वापरतो. मॉडेल्स वेगवेगळे इथून आपल्याला वापरता येतील जर तुम्ही डेव्हलपर असाल तर. पुढे आपण आता काही डेव्हलपमेंटच्या व्हिडिओ बनवणार आहोत, तिथे मी याच्यातले काही APIs तुम्हाला यूज करून दाखवेल. डेटा सेट्स इथून घेता येतात आणि Spaces आपण वापरू शकतो. तर अशा पद्धतीने Hugging Face हा एक पॉवरफुल असा प्लॅटफॉर्म आहे. तर अशा पद्धतीने Hugging Face हा एक अतिशय पॉवरफुल असा प्लॅटफॉर्म आपल्यासाठी आहे. आपण आता AIच्या दुनियेमध्ये तुम्ही as a developer, as a user तुम्ही काहीही रोल प्ले करा, Hugging Face तुमच्याकडे असलंच पाहिजे. तुम्ही आता पटकन जाऊन Hugging Faceवर तुमचं एक अकाउंट तयार करून घ्या आणि एक्सप्लोअर करा. त्याच्यातल्या वेगवेगळ्या Spaces, वेगवेगळे टूल्स डिटेलमध्ये बघा. आपण Hugging Faceचा उपयोग कसा करायचा हे पुढच्या काही व्हिडिओजमध्ये डिटेल बघणार आहोत. मंडळी, तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून काही शिकायला मिळालं असेल तर मग व्हिडिओला लाईक करून घ्या पटकन आणि भेटू आपण आपल्या पुढच्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.